आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
laxman hake यांचं गिरगाव चौपाटीवरती आंदोलन सुरू आहे. महाज्योतीला निधी मिळत नाही असा आरोप आहे. ओबीसींच्या अस्तित्वासाठी जलसमाधी आंदोलन ते करताय. समुद्रात उतरून थेट laxman hake आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाज्योतीला निधी मिळत नाही असा आरोप आहे आणि त्यामुळे ओबीसींच्या अस्तित्वासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. गिरगाव चौपाटीवरून आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, काय सध्याची अपडेट आहे? अचानक आंदोलन होताना दिसतंय.
ओबीसीचा निधी दिला जात नाही आहे. महाज्योती आहे त्या ज्या संस्था आहेत त्यांना निधी दिला जात नाही, त्यामुळे laxman hake यांनी विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी mumbai च्या गिरगाव चौपाटीवर समुद्रात या ठिकाणी जलसमाधी आंदोलन पुकारलेलं आहे. आणि सध्या आपण बघतोय की जे आपण laxman hake आहेत ते विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करत आहेत. पोलीस त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीने सातत्याने जो निधी वळवला जात होता, जे आरोप विद्यार्थी करत होते, त्यानंतर सरकार याबाबत दखल घेत नाही, त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीचा हा आक्रमक पवित्रा घ्यावा लागतोय. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी या विद्यार्थ्यांची आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज हा जे जलसमाधी आंदोलन आहे ते पुकारलेले आहे अशा आणि त्यामुळे ही आक्रमक भूमिका सध्या या विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. एकंदरीत अद्यापही laxman hake आहे ते विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी समुद्रात आहेत. अत्यंत गंभीर असं हा आंदोलन आहे, गंभीर प्रकार आहे, कारण काही वेळातच या ठिकाणी समुद्राला मोठी भरती येणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलेला आहे आणि त्या परिस्थितीत या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन laxman hake हे आंदोलन करतात. आपण आता ही चित्र पाहतोय, या चित्रांमध्ये आपण बघतो की सध्या आता पोलीस देखील समुद्रात उतरलेले आहेत. या आंदोलकांना बाहेर करण्यासाठी या ठिकाणी आंदोलक आपण बघतोय की laxman hake यांना ताब्यात घेण्यासाठी आता स्वतः पोलीस समुद्रात गेलेले आहेत. खोल या ठिकाणी हे समुद्र आहे आणि अशा स्थितीत हे कोणतीही सुरक्षा नसताना आंदोलन करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता पोलीस देखील या सर्व आंदोलकांना ताब्यात घेत आहेत. ज्या पद्धतीने जे ओबीसी असेल, भटके विमुक्त असेल, SBC समाजातील असेल, विद्यार्थ्यांना जो निधी दिला जात नाही, कधी महाज्योती आहे त्यामध्ये जो निधी दिला जात नाही, निधी वळवला जातोय आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांवर अन्याय होतो, अशा पद्धतीची आक्रमक भूमिका आहे आणि त्यामुळे आमच्या ह्या तक्रारी आहेत आणि या तक्रारीकडे सरकार कानाडोळा करताय आणि त्यामुळे ही अशा पद्धतीची भूमिका ह्या सर्व विद्यार्थ्यांनी घेतली आहे. आणि जोपर्यंत या ठिकाणी सरकार याकडे लक्ष करत नाही, लक्ष वेधत नाहीत, तोपर्यंत आम्ही अशीच भूमिका घेऊ असं म्हणतात. विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
आम्ही महाज्योतीच्या PhD student आहोत. सारथी, बार्टी आणि महाज्योतीला सर सगळ्यात फेलोशिप नोंदणी दिनांकापासून मंजूर झाल्या, पण फक्त सारथी आणि बार्टीलाच नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळाल्या आणि महाज्योती विद्यार्थ्यांना फक्त 5 महिन्याची फेलोशिप मिळाल्या. तुम्ही समान GR काढता, समानतेचा GR करता, कुठं आहे समानता? 3-3 वेळा वित्त विभागाने आमची पुरवणी मागणी फिरवताय, ह्यात का तुमचं सामाजिक न्याय?
तर आपण पाहिलं कशा प्रकारे आंदोलन सुरू आहे. धन्यवाद गिरीश दिलेल्या सर्व.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.